गजर आहे. नाही म्हटलं तरी दोन बुवांचं थोडं झंगाट लागलं पाहिजे तरच डबल बारी नाही. आणि जोडीला माझ्या चांगला बुवा आहे आमच्या कोकणातले कोकण रत्न प्रकाश पारकर बुवा. विशेष सांगायला तुम्हाला मला अभिमान वाटतो की प्रकाश पारकर बुवा हे जरी माझ्या विरोधात असले आज तरी नात्याने ते माझे पाहुणे आहेत, ते माझे मेवणे लागतात. म्हणजे त्यांची बायको ही माझी बहीण आणि माझी बायको त्यांची बहीण, आम्ही दोघेजण मेवणे मेवणे. कोण? मेवणे मेवणे. हिंदीत त्याला काय म्हणतात? साला. वो मेरा साला, मैं उसका साला, पण वो लबाड साला, लुच्चा साला. असू दे, थोडीफार मजा म्हणून, कारण तुम्हाला पण काहीतरी थोडं पाहिजे ना, डबल बारी म्हटल्यानंतर काहीतरी पाहिजे बाबा. हा गजर आहे. महिला वर्गासाठी विशेषतः विनंती आहे, हा गजर ध्यान देऊन ऐका, निश्चित त्याच्यातून काहीतरी तुम्हाला चांगलं मिळेल. अहो ताई माई आक्का, ताई माई आक्का, अहो विचार करा पक्का, मारा नाही सांगणार मी, कोणावर मारा शिक्का मी नाही सांगणार, मला तो अधिकार नाही, मी भजनी बुवा आहे, कुठल्या पक्षाचा नाही. एवढं मात्र निश्चित सांगेन की जर मारायचा असेल शिक्का तो अशा माणसावर मारा की जो आपल्याला पाच वर्ष साथ देईल, आपली कामं करेल. नाहीतर एकदा निवडून दिलात की पाच वर्ष फिरणार नाही असा नको आपल्याला. आपल्याला कसा आपला पाहिजे, पाच वर्ष आपल्या सोबत राहायला पाहिजे अशा माणसाला. मी ते सांगणार नाही, तो माझा विषय नाहीये, पण एवढा निश्चित विचार करा. त्या दिवशी एक जण असा गेला मत मागायला गेला, मागच्या वेळी मत मागायला एक उमेदवार गेले आणि त्या गावच्या एका म्हाताऱ्या माणसाला म्हणतात, मामा मला मत द्या, तुम्हाला एक हजार रुपये देतो. तो म्हणाला, बाबा मला एक हजार रुपये काय करायचे आहेत, मला तुमची एक हजार नको, एक काम करा, मला एक छोटंसं गाढव आणून द्या. तो म्हणाला, एवढंच ना, हरकत नाही, म्हणाला देतो तुला गाढव आणून. गाढवासाठी फिरफिर फिरला, कुठे गाढव चाळीस हजाराच्या खाली मिळेना. शेवटी आला आणि त्या म्हाताऱ्याला म्हणतोय, मामा म्हणाला नाही हो, दोन तीन गाव पालथे घातले पण म्हणाला कुठे माकडच मिळा आपला, गाढवच नाही कुठे चाळीस हजारच्या खाली. हे म्हणाले एक हजार घ्या आणि मला उद्या. अरे म्हणाला तुला गाढव जर चाळीस हजारात मिळत नाही आणि मला तू एक हजारात विकत घ्यायला आलास, म्हणजे माझी किंमत एक हजार.
हा विचार सगळ्यांनी करा. पाचशे रुपयांनी हजार रुपयासाठी मत देऊ नका. मत असं द्या की त्याच्यापासून तुमच्या आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे. ताई माई अक्कांना मी काय सांगू इच्छितो ऐका. ताई माई अक्का अहो विचार करा पक्का, ढळू देऊ नका, ढळू देऊ नका, ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. पदर नाही तुकडा कापडाचा, बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, आई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा, आई तुझा पदर आहे लाख मोलाचा. अहो ताई माई ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. ताई माई अक्का विचार करा पक्का, ढळू देऊ नका पदर डोईवरचा. खूप आज आनंद वाटला मंडळी, कारण आज ज्या आमच्या सगळ्या भगिनी आहेत, माता माता भगिनी आहेत, तुम्हाला सगळ्यांना साडीमध्ये बघून खूप आनंद वाटला, कारण हे आम्हाला मुंबईमध्ये खूप दुर्मिळ झालं. डोकीवरून पदर घ्यायची पद्धत आता गेली आहे बघा, पण हा डोकीवरचा पदर याच्यामध्ये केवढं मोठं विश्व सामावलेलं आहे ते या गजरातून सांगायचा प्रयत्न करतो. ऐका. आदि माया शक्ती भवानी जगत जननी,
भवानी जगत जननी, भवानी जगत जननी,
आदि माया शक्ती भवानी जगत जननी,
भवानी जगत जननी, भवानी जगत जननी.
धन संपदा तू, धन संपदा तू शांती लक्ष्मी जगत जननी,
लक्ष्मी जगत जननी, लक्ष्मी जगत जननी,
धन संपदा तू शांती लक्ष्मी ब्रह्मज्ञानी,
लक्ष्मी ब्रह्मज्ञानी, लक्ष्मी ब्रह्मज्ञानी.
मंदोदरी तारा तू सया सीता सावित्री, झाशीची तू राणी, झाशीची तू राणी आई जिजाऊ शिवबाची. मंडळी सांगितलं, या सगळ्यांची मी नावं घेतली, त्या कोण? जगत माता भवानी आई, साक्षात आदिमायेचं रूप आहात तुम्ही. अहो प्रत्येकाच्या घरामध्ये ही आदिमाया वेगवेगळ्या रूपामध्ये असते बघा. कधी आईच्या रूपामध्ये, कधी बायकोच्या रूपामध्ये, कधी बहिणीच्या रूपामध्ये. ही कोण वावरते आपल्या घरामध्ये? साक्षात आदिमाया शक्ती. गंगा, सरस्वती, पार्वती सगळ्या आपल्या घरामध्ये आहे. म्हणून आपण नाव ठेवतो काय? सरस्वती, गंगा. पण घरात तांब्याभर पाणी मिळणार नाही. ही सध्याची परिस्थिती आहे. ह्या सगळ्या आपल्या घरामध्ये आहेत. ह्या सगळ्या स्त्रियांना काय सांगायचं आहे? तुम्ही कोण आहात? आई सरस्वती तुम्ही आहात, लक्ष्मी तुम्ही आहात, पार्वती तुम्ही आहात, जिजाऊची आपली जिजाऊ माता, शिवाजी राजांना घडवणारे जिजाऊ माता तुम्ही आहात, झाशीची राणी तुम्ही आहात. सगळी संस्कृती तुमच्या हातामध्ये, सगळं विश्व तुमच्या हातामध्ये आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही राखलं पाहिजे. ऐका, झाशीची तू राणी आई जिजाऊ शिवबाची. बघा ह्या सगळ्यांनी कधी आपल्या डोकीवरचा पदर ढळू दिला नाही बघा. ओ पतिव्रता सती सावित्री अनसुया ज्यावेळी सत्व हरवा हरण करायला ब्रह्मा विष्णू महेश आले आणि काय त्यांनी मागितलं? नग्न भोजन मागितलं. नग्न भोजन म्हणजे नग्न भोजन म्हणजे कपडे काढून. हे आपले विचार बुचकटलेले, आपले देव तसे नव्हते. नग्न भोजन म्हणजे ज्या भोजनाला अग्नीचा स्पर्श नाही असं भोजन, आणि ते म्हणजे आपल्या मातेचं दूध, आईच्या अंगावरचं दूध मागितलं. आता ब्रह्मा विष्णू महेश तिने काय केलं? पाणी शिंपडलं, त्या तिघांना बाळ केली आणि आपल्या पदराच्या आड धरलं आणि त्यांची इच्छा पूर्ण केली. हा पदराचा पहिला उपयोग. ऐका, पदराच्या आड आपण बाळाला आपला तान्याला पाणा पाजू शकतो. ऐका, झाशीची तू राणी आई जिजाऊ शिवबाची, बाई पण भारी, बाई पण भारी. ओ बाई पण साधन आहे, बाई पण खूप भारी आहे. फक्त पिक्चर बघायला भारी नाही, खरोखरच भारी आहे. फक्त आपण त्याचा विचार केला पाहिजे प्रत्येकाने. बाई पण भारी बाई पण भारी तुझा जन्म नारीचा, बाई पण भारी तुझा जन्म नारीचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
आई माई आक्का,
ताई माई अक्का
अहो विचार करा पक्का,
ताई माई अक्का विचार करा पक्का.
ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
ना काना ना मात्रा, बघा पदर किती सरळ अक्षरे आहे बघा. ना काना ना मात्रा वेलांटी अनुस्वार,
वेलांटी अनुसार वेलांटी अनुसार
ना काना ना मात्रा वेलांटी अनुस्वार,
वेलांटी अनुसार वेलांटी अनुसार
सरळ तीन अक्षरी नाव त्या पदर.
नाव त्या पदर नाव त्या पदर
पदर काय काय खिचखिच काय काय पदर सरळ तीन अक्षरी बघा, नाही काना नाही मात्रा नाही वेलांटी नाही अनुस्वार, पदर. केवढं सामर्थ्य आहे, केवढं विश्व सामावलं आहे या पदरामध्ये. ऐका मंडळी, फुलवी सौंदर्य करी लज्जा रक्षण.
लज्जा रक्षण करी लज्जा रक्षण.
स्त्रीचं खरं सौंदर्य कधी खुलून दिसतं? जर तिने डोकीवरून पदर घेतला तर. हळू हळू हळू. जर तिने डोकीवरून पदर घेतला की काय पावडर लावायची गरज नाही, काय मेकअप करायची गरज नाही, ब्युटी पार्लर मध्ये जायची तर बिलकुल गरज नाही, फक्त डोकीवरून पदर घ्यायचा. रामायणामध्ये ज्यावेळी सीतामाई म्हणजे हनुमंताला ज्यावेळी राम आणि सीतेचं दर्शन द्यायचं होतं त्यावेळी श्रीकृष्णाने सांगितलं कोणाला? रुक्मिणीला. फक्त डोकीवरून तिने पदर घेतला आणि ती साक्षात सीतामाई दिसायला लागली. आपल्याकडे काय आहे, सौंदर्य खुलवूसाठी नको ते आपण उपाय करतो का? मग दोघांची भांडणं होतात. हो, मग नवरा म्हणतो काय किती दिवस महिन्याला किती खर्च करणार तू तुझ्या मेकअपसाठी? हा, मग ती म्हणते हो तुम्ही दररोज संध्याकाळी जाता पावणे आठ वाजता, एवढे याचा खर्च करून मी कधी काय बोलते काय तुम्हाला? मग ती म्हणते अहो पण तो म्हणतो अगं पण तू आता नेहमी जातेस तिकडे, मी काय बोललो का तुला आजपर्यंत जातेस म्हणून? फक्त विचारलं, कधी काय बोललो का? ती म्हणाले हो पण मी तिकडे कशाला जाते, त्या ब्युटी पार्लरमध्ये कशाला जाते, मी तुम्हाला चांगली दिसायला हवी म्हणूनच जाते ना. मग तो म्हणतो अगं खुळे मी पण कशाला पितो, तू मला चांगली दिसायला हवीस म्हणूनच ना मी दररोज पितो. तर त्याची काही गरज नाही, डोकीवरून नुसता पदर घ्यायचा. या पदरामध्ये किती सौंदर्य आहे. नुसता डोकीवरून बाईने पदर घेतला तिचं सौंदर्य आपोआप खुलणार. ऐका, फुलवी सौंदर्य करी लज्जा रक्षण,
लज्जा रक्षण हरी लज्जा रक्षण,
पदराड करी पदराड करी ताना अमृत प्राशन.
अमृत प्राशन काना अमृत प्राशन,
बाळ जर भुकेलं असेल, किती गर्दी असून देत, किती लोक असून देत, जत्रा असून देत, समजा जर बाळाला भूक लागली आणि रडायला लागला तो बाळ, तर आई काय करते, आपल्या पदराच्या आड घेते आणि त्याची भूक शमवते. ही ताकद त्या पदरामध्ये आहे. ऐका, पदराआड करीताना अमृत प्राशन,
अमृत प्राशन काना अमृत प्राशन,
तोंड फुसण्या हक्क, तोंड फुसण्या हक्क पदरा असे बाळाचा. तोंड फुसण्या, आईच्या पदराला तोंड फुसायचा हक्क कोणाला असतो? बाळाला असतो. समजा जर आपण चुकून बायकोच्या हाताला जर पदराला जर हात पुसायला गेलो तर ती ताबडतोब फसकान अंगावर येणार. काय म्हणणार? हो काय हाताची घाण माझ्या पदराला लावता? पण जर आईच्या पदराला जाऊन दोन जर तोंड पुसलं तर आई काय म्हणते, रे बाळा माझ्या पदराची घाण तुझ्या तोंडाला लागेल, असं करू नको. हे आईचं असतं आणि ते बायकोचं असतं, दोघींचा पदर. <laughs> ऐका, तोंड फुसण्या पक्क पदरा असे बाळाचा, तोंड फुसण्या हक्क पदरा असे बाळाचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
ताई माई अक्का
ताई माई अक्का
विचार करा पक्का,
ताई माई अक्का विचार करा पक्का.
ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
रस्त्यावरी चालताना या पदराचा काय काय उपयोग आहे बघा. रस्त्यावरी चालताना बाळा आधार,
बाळा धार बाळा धार
रस्त्यावरी चालताना बाळा आधार,
बाळा धार बाळा धार
बाबा रागे भरता शोधी आईचा पदर.
आईचा पदर कोणी आईचा पदर.
बाळ जेव्हा रस्त्यावर जातो त्यावेळी पहिल्यांदा कसा जातो? आपल्या आईच्या पदराला किंवा बोटाला धरून. म्हणजे पदराचा उपयोग बाळ आपला रस्ता चालण्यासाठी करतो बघा. ज्यावेळी बाबा रागे भरतात त्यावेळी काय करतो? पहिल्यांदा तो कुठला आसरा घेतो? तर आपल्या आईच्या पदराआड येतो बघा. ऐका, बाबा रागे भरता शोधी आईचा पदर,
आईचा पदर कोणी आईचा पदर.
थोरा मोठ्या मान देती पदर झाकून,
पदर झाकून देती पदर झाकून
थोरा मोठ्या मान देती पदर झाकून,
पदर झाकून देती पदर झाकून.
राग दावण्या राग दावण्या पदर झटकती फनकाऱ्यान,
ती फटकार
झटकी फन राग दावण्या पदर झटकी फनकाऱ्यान.
झटक फटकारान झटकी फटकारान
बायकोला राग आला असेल तर वेगळं काय सांगायची का? एकदा पदर झटकला की समजायचं हिच्या डोक्यात आज काहीतरी वेगळंच धूळ आहे. राग दावण्या झटकी पदर
फटकारान पदर फटकारान.
घेती समाचार, घेती समाचार पदर खोटून कामाचा, घेती समाचार पदर खोटून कामाचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख
ताई माई अक्का,
ताई माई अक्का विचार करा पक्का, ताई माई अक्का विचार करा पक्का.
अहो ताई माई अक्का, ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
पदरा विना नाही ओटीला मान,
ओटीला मान, ओटीला मान,
ओ पदरा विना नाही ओटीला मान,
ओटीला मान, ओटीला मान.
पदरामध्ये घ्याव हळदी कुंकवाच वाण,
कुंकवाच वान, हळदी कुंकवाच वान,
पदरामध्ये घ्याव हळदी कुंकवाच वाण.
कुंकवाच वान, हळदी कुंकवाच वान.
बघा, ओठीमध्ये ओठी भरतेवेळी पदरच केला पाहिजे पुढे, नाही? ज्यावेळी सु-, सुवासीन बाई जाते किंवा पहिल्यांदा ज्यावेळी आपण एखाद्याच्या घरी एखादी लग्न झालेली बाई जाते, तिची खणानारळाने ओटी भरली जाते, पण ती कशामध्ये? साडीच्या पदरामध्ये भरली जाते. पण आता काय झालंय, आता जीन्सच्या पॅन्टी घालून पण जातात लग्न झाल्यानंतर. मग शेजारी कुठे घा भरणार ओटी, काय टॉपमध्ये भरणार? हे वाईट वाटतं. निदान त्यावेळी तरी हळदी कुंकवाचं वाण हे पदरामध्येच घ्यायला हवं बघा. पण आता जमाना फॅशनचा आपल्याला वेड लागलाय, नको नको त्या फॅशन पाश्चिमात्य लोकांची आपण संस्कृतीचं अनुकरण करतो आणि पाश्चिमात्य लोक आपलं अनुकरण करतात. बघा मंडळी, भाष्य करायला काय हरकत नाही. आपल्या गावाकडे नाही आहे, पण मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी आपण बघतो, आपण आपली संस्कृती विसरत चाललो. हल्ली त्या पॅन्टी घालतात, मुली सुद्धा पॅन्टी घाला, हरकत नाही घाला, पण चांगल्या पॅन्टी तरी घाला ना. त्या मांडीवर फाटलेल्या, ढोपरावर फाटलेल्या, पायावर फाटलेल्या, म्हणजे सतरा ठिकाणी फाटलेल्या पॅन्टी घालणार, ही आपली संस्कृती आहे काय हो? आपल्या सगळ्या जुनी आपली माणसं बघा, त्यांनी आयुष्य कसं जगलं, त्यांनी काय केलं आणि आपण काय करतो. तसाच हा पदर एवढा महत्त्वाचा आहे, त्याची अवहेलना करू नका. तो पदर प्रामुख्याने खास तुमच्यासाठी आहे, आपली संस्कृती जतन करण्यासाठी. ऐका, पदराविना नाही ओटीला मान,
ओटीला मान नाही ओटीला मान.
पदरामध्ये घ्यावं हळदी कुंकवाचं वाण,
कुंकवाच वान हळदी कुंकवाच वान.
पदराला गाठ आठवणीची खूण.
आठवणीची खूण आठवणीची खूण.
पदराला गाठ मारली की निश्चित झालं, आठवण राहणार ती लक्षात. आपण जर विसरणार असाल, जर एखाद्याला वाटत असेल तर तो सांगतो पदराला गाठ मारून ठेव, म्हणजे काय लक्षात ठेव, म्हणजे कधी विसरणार नाही. एकदा पदराला गाठ मारली म्हणून ती लग्न झाल्या झाल्या गाठ मारतात, मग कधीच विसर विसरा चालणारच नाही विसरू. पदराला गाठ आठवणीची खूण,
आठवणीची खूण आठवणीची खूण.
गाठ मारुनी पूजती सत्यनारायण.
सत्यनारायण पूजती सत्यनारायण.
तुका पदरी घेण्या, तुका पदरी घेण्या करती धावा देवाचा, तुका पदरी घेण्या करती धावा देवाचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
ताई माई अक्का
ताई माई अक्का विचार करा पक्का. ताई माई अक्का विचार करा पक्का.
ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
ओढला का पदर म्हणती छेड कुणी काढली,
छेड कुणी काढली छेड कुणी काढली.
पदर सुटला बाई म्हणती फजेती का झाली,
फजेती का झाली फजेती का झाली.
पदर सुटला बाई म्हणती फजेती का झाली.
फजेती का झाली माझी फजेती का झाली.
थोर प्रतिभा ताई थोर, थोर इंदिरा, थोर प्रतिभा इंदिराजी थोर सिंधुताई.
थोर सिंधुताई थोर सिंधुताई.
जपली संस्कृती फॅशन लया नेली,
फॅशन लया नेली
बघा, आपल्या देशामध्ये उच्च पदावर गेलेल्या बायका इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होत्या, सिंधुताई सपकाळ यांच्याकडे जर तुम्ही बघाल कधी त्यांच्या डोकीवरचा पदर बाजूला गेला नव्हता. प्रतिभाताई पाटील तर संपूर्ण हातभर ब्लाऊज घालायच्या. अनाथांची माय जिने कित्येक बाळांना सांभाळलं, तिने डोकीवरचा कधी पदर ढळू दिला नाही. त्यांना महत्व समजलं पदराचं. म्हणजे ह्या पदरामध्ये आणि त्यांनी जी संस्कृती जपली ती आज या फॅशनच्या दुनियेमध्ये लयाला जाते. ती आपण कुठेतरी सगळ्यांनी मिळून सांभाळायला पाहिजे. म्हणून या गजराचा खटाटोप करतोय का. थोर प्रतिभा इंदिराजी, थोर सिंधुताई,
चोर सिंधुताई, चोर सिंधुताई,
जपिली संस्कृती फॅशन लया नेली.
फॅशन लया नेली, फॅशन लया नेली.
सांभाळ पदर, सांभाळ पदर प्रमोद सांगे महिमा संस्कृतीचा, पदर प्रमोद सांगे महिमा संस्कृतीचा.
नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.
ताई माई अक्का
ताई माई अक्का विचार करा पक्का, ताई माई अक्का विचार करा पक्का.
ढळू देऊ नका पदर डोईवरचा, ढळू देऊ नका पदर डोईवरचा.
पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा. पदर नाही तुकडा कापडाचा बाई तुझा पदर आहे लाख मोलाचा.